जात नाहीये. म्हणजे हा आपला दुर्दैव म्हणावं लागेल आपल्या शेतकऱ्यांचं, आपल्या गावाचं, कारखान्याचं. काय तर हे गोष्टी तुम्हाला किंवा आपल्याला किंवा महाराष्ट्राला भूषणावं नाही आहे. तुम्हाला सांगतो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट बक्षीस देतं माहिती का शेतकऱ्यांना? 100 टनाच्या पुढं घेतात ते. आपण कुठल्या बक्षीस योजनेमध्ये ह्या सगळ्या प्रसारित झालेल्या जातींना बक्षीस देतो आणि ह्या प्रत्येक जातीचं, कुठल्या पण जातीचं नाव तुम्ही घ्या, हे 100 टनाच्या पुढं शेतकरी काढलेले तुमच्या भागातले आपले बक्षीस दिलेले जातात. 8005, 8632, 265, 10001, ह्या चारच जाती आपल्याकडे मेन आहेत. हे सगळ्यांचे बक्षीस आपण 100 टनाच्या पुढं बक्षीस म्हणजे उत्पादन आलं आणि दिले. ह्याचा अर्थ काय होतो की आपल्या भागामध्ये ह्या चार जातीचं उत्पादन 100 टनाच्या पुढं आपण घेऊ शकतो. मग हे सगळं जर घेऊ शकत असेल तर मग ह्या सगळ्या जाती आणायची काय गरज आहे? ह्याच्यातल्या निम्म्या जाती कालबाह्य झालेल्या आहेत, ज्या कुठंच लागणीत नाही. काही जाती दुसऱ्या राज्यातनं आणून लावलेल्या आहेत, बरोबर, की ज्याचं 100% नाव पण आम्हाला माहिती नाही. समजा आता आपल्याला गर्दीत एखादं पोरगं चुकलं, गर्दीत बाजारात एखादं पोरगं चुकलं आणि तुम्हाला सापडलं, त्याचे आईवडील तुम्ही सांगू शकता का? नाही सांगू शकत. तसं ऊस जातींचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सेंटरमधनं, प्रत्येक राज्यामध्ये सेंटर आहे, ऊस संशोधन केंद्र आहे. VSI आहे, पाडेगाव आहे, तसंच कर्नाटकमध्ये आहे, तसंच गुजरातमध्ये आहे, तसंच UPमध्ये आहे, सगळीकडे आहे. मग ह्यांच्या तर्फे प्रत्येक वर्षी एक एक दोन दोन जाती प्रसारित होतात. ह्या जाती जर तुम्ही परस्पर तिकडनं आणल्या, ओळखायच्या कशा हे आम्हाला माहिती आहेत. मी तुम्हाला आता इथं बसून 36 खुणा सांगन की कुठल्या खुणाच्या आधारे ऊस जात ओळखली जाते, पण त्या जातीला नाव मी देऊ शकतो का? मी त्या खुणा लिहून घेऊ शकतो. समजा तुम्ही आता आणल्यात, मी 36 खुणा तुम्हाला सांगन ह्या ह्या अशा आहेत, ही ह्याच्यामधून जात ओळखायची कशी हे आम्ही सांगू शकत नाही. आम्ही काय सांगू शकतो की महाराष्ट्रामधल्या ज्या जाती प्रसारित झाल्या ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी मान्यता दिलेली ही जात नाही, एवढं फक्त आम्ही तुम्हाला सांगू शकतो. त्या जातीचं नाव काय आहे, काय गाव आहे त्याचं ते आपण ओळखू शकत नाही. एवढंच काय, तुम्ही हा ऊस कोयंतूरला जरी नेऊन गेले किंवा आणखी कुठं पाडेगावला जरी गेले तरी ते तुम्हाला नाव खात्रीशीर सांगू शकणार नाही. एकच सांगतील की आपल्या महाराष्ट्रात प्रसारित झालेल्या 14 जातींमधली ही जात नाही आहे, ही लागण करू नये, एवढं आपण तुम्हाला सांगू शकतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बारकाईने खोडवे वगैरे पहा, ह्याच्यामध्ये काणी वाढली का तुमच्या भागात?
बरोबर आहे साहेब, कानी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली
वाढली? काय
पांढरी माशी
आहे.
कारण आहे?
वाढणार,
हो.
काय कारण आहे?
कानी वाढणार.
ह्या कालबाह्य झालेल्या जाती आता आम्ही माळेगाव, तुमचा मराठवाडा, नंतर नगर आणि आणखी सोलापूर, बारामती आणि तिकडचं हे बेणं तुमच्यापर्यंत पसरलं एक 2-3 वर्षात. नगरमध्ये कसं तरी आम्ही थोपवलंय, ह्याच्यामुळं कारखाने बंद झाले.
नाही आलं तिकडून बेन आलं गेल्या वर्षी बरंच आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रात.
लोक सांगतो ना मी, लोकांचे कारखाने बंद झाले 2008-9ला हे असल्या जातींमुळं, आणि शेतकऱ्यांची वाट लागली त्या राहुरीमध्ये.
बंद झाले.
एवढा मोठा चांगला कारखाना खराब जाती शेतकऱ्यांनी लावल्यामुळं. हे मोठे उदाहरण आहेत आपल्याकडे. आणि आपला इतका चांगला कारखाना आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्यामुळे तुम्ही शक्यतो ह्या सीझनला ह्या जाती लावू नका. तुम्ही पर्टिक्युलर रजिस्टर्ड प्लॉटमधनं ज्या जाती साहेब देतील त्या जातीचं बेणं तुम्ही लावा. 100% तुम्हाला ऊस ज्ञानाकला कोण आलतं का, VSIला कोण आलतं का यातलं?
नाही, कोण नाही.
तुम्हाला तुम्हाला एक विनंती आहे,
प्रशिक्षणाला गेलं का कोणी आपल्याकडं? नाही.
या.
नोव्हेंबरमध्ये आपले एक 20 ते 25च्या आसपास तुमची मराठवाड्याची बॅच असेल.
हम्म, हम्म.
तर आता हे सगळे प्रगतशील शेतकरी तुम्ही चांगलं 100 टनापर्यंत उत्पादन घेताय, तर तुम्हाला आणखी थोडासा जर टच दिला, VSIला येऊन थोडं पॉलिश केलं तुम्हाला, तर तुम्ही ह्या जाती लावणार नाही आणि आम्ही सांगतो तसं चांगलं बेणं आणून 100 टनपेक्षा जास्त उत्पादन घेऊ शकता.
आणि निरोगी निरोगी, कुठलाही रोग नसणार त्याला.
निरोगी, हां. आणि 100 टन तुमचं उत्पादन 100% येणार. फक्त थोडंसं ट्रेनिंगला यांना पाठवा.
निश्चित साहेब, निश्चित पाठवून देऊ.
4 दिवसाचं ट्रेनिंग आहे.
हो.
फक्त राहण्या खाण्याचे पैसे असतात त्याच्यात, जी फी आहे ती शिकवणं फ्री असतं.
कारखाना.
त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन कसं वाढवायचं आणि कशा पद्धतीचं बेणं तयार करायचं हे सुद्धा तुम्हाला त्याच्यात शिकवलं जातं. त्यामुळे तुम्ही
सध्याला मव्याचा प्रादुर्भाव वाढलाय
मग काय तेच
त्याचं,
पूर्ण.
सांगतोय साहेब.
कारण ह्या जाती कुठल्या 75-60 सालातल्या जाती तुम्ही अजूनही लावताय, त्याचा आपल्याला काहीच उपयोग नाही.
तुमच्याकडे
आज आपल्याकडं इतकं तंत्रज्ञान उपलब्ध झालंय, पाडेगावच्या 3-4 जाती आल्या आहेत, VSIच्या 2-3 जाती आहेत, आणि पुढच्या भविष्यात आणखी 2-3 वर्षात पाडेगावच्या आणि VSIच्या आणखी 2-2 जाती येणार आहेत. आपल्या आपल्या तयार आहे, त्याचं टेस्टिंग तुमच्या भागात चालू आहे कारखान्यांवर. मग त्या जाती येणारच आहे. तोपर्यंत तुम्ही 86 32, 8005, 10001 आणि ॲक्युरेट 265 ज्याला आवडती त्यांनी 265 लावली, ती पण कधी आडसालीमध्ये नंतर लावायची नाही, आपल्या भागामध्ये तिचा उपयोग नाही. नंतर जे ऑगस्टमध्ये लावतील त्यांनी ती लावायची, इतर वेळेस मग आपली 10001 तुम्ही लावा. तर अशा पद्धतीच्या जाती तुम्ही भविष्यात लावा, तुमच्याबरोबरच कारखान्याचाही फायदा होईल. त्यामुळे तुमच्या गावामुळे आपल्या जी रिकव्हरी जी कमी येते त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर वाढ होईल आणि तर आपले त्यामुळे पेमेंट वाढणार आहे तुमची. म्हणजे हां
लॉस तुमचाच आहे ना. ह्यांना तो आपल्याला वाटतं टनेज वाढलं, पण तुमचा आता बाजारभाव कारखाना FRP वर देणार आहे.
हां हो,
FRP कशावर ठरणार आहे? तुमच्या ऊसात असलेल्या साखरेवर.
साखरेवर हो.
साखर जर आपल्या ऊसाला कमी लागली तर तुमची FRP कमी होणार आहे, बाजारभाव आपलाच घटणार आहे.
म्हणजे तुमच्या माइंडसेटसाठी तुम्ही माझ्याला 10 टन ह्याच्यापेक्षा जास्त उत्पादन येते ठरतंय, पण तुम्हाला त्याचे पैसे भेटत नाही आहेत त्या 10 टनाचे जास्त.
हम्म.
जोपर्यंत तुम्ही 86 32 सगळं गाव लावत नाही किंवा 10001 लावत नाही, त्याच्यातनं रिकव्हरी 0.5 अर्ध्या टक्क्यांनी वाढत नाही तुमचं, मग त्यावेळेस 5 टन जरी कमी आलं तरी तुम्हाला रिकव्हरी म्हणजे पैसे जास्त मिळणार आहेत हे लक्षात घ्या.
क्वालिटी ऊस
आत्ता 2400 मिळेल ते त्यावेळेस 2700 भेटेल, म्हणजे जे काय भाव असेल त्या हा डिफरन्स रिकव्हरीवर पडणार आहे. त्यामुळं त्याच्यात तुमचाही फायदा आहे आणि उत्पादन तुम्ही लागेल तेवढं चांगलं घेऊ शकता. आपल्याकडचे जे जैविक काही काही औषधं आपण तयार केली, वसंत ऊर्जा आहे, सॉईल हेल्थ आहे, प्लांट हेल्थ, जीवाणू खतं आहेत, हे सगळं तुम्ही ऐकलं असेल, पण तुझा वापर तुम्ही अजून करत नसाल.
प्लांट आहे.
वसंत ऊर्जाचा वापर करते तिथे.
हो, बाहेरच्या कुठल्याही दुकानात जाऊन तिथले औषधं आणायचे, फवारायचे, हजारो रुपये घालून काही गरज नाही.
हम्म.
आपल्याला एक 1,500 ते 2,000 रुपये VSIचे औषधं घरात.